मालेगावात तरुणाने बनवला स्वतःच्याच मृत्यूचा दाखला दोन तरुणांना अटक चार दिवस पोलीस कोठडी मालेगावात जन्म प्रमाणपत्र घोटाळा प्रकरण राज्यभरात गाजत असतानाच बनावट पेपर्स तयार करणाऱ्यांमध्ये भीती दिसून येत नाही मालेगाव शहरातील एका तरुणाने स्वतःच्याच मृत्यूचा दाखला जिवंतपणे बनविल्याचे निदर्शनास आले मित्राच्या मदतीने हा बनावट दाखला बनवल्याचं समोर आलं असून बचत गटाच्या कर्जाचे पैसे फेरण्यासाठी हा पर्याय शोधून काढला असे पोलिसांच्या तपासात समोर आले मालेगाव शहर पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतले असून या प्रकरणी अजून काही पुरावे शोधण्याचे काम सुरू आहे संकलन विभाग कर्जना न्यूज मालेगाव आजची जी पत्रकार परिषद आहे आपण मृत्यू दाखला एक बनावट तयार झालेला आहे संदर्भात आझादनगर पोलीस स्टेशन मालेगाव शहर इथे गुन्हा दाखल झाला त्या संदर्भातली पत्रकार परिषद आहे आझादनगर पोलीस स्टेशनला एक ॲप्लिकेशन प्राप्त झालं होतं त्याच्यामध्ये त्याने असं लिहिलेलं होतं की मोहम्मद सुफियान मोहम्मद दस्तगीर तीस वर्षाचा असून रसुलपुरामध्ये राहणारा एक सम आहे त्याने त्याचा मित्र मनसूर अहमद सिराज अहमद हा एक खुशामत गुरु त्याचा मित्र आहे ते, त्याच्या मदतीने एक बनावट जन्मदाखला आहे जो त्याने प्रभाग चार मालेगाव महानगरपालिकेच्या ऑफिस मधून इश्यू झाल्यासारखं त्याने ते तर मग त्या ऍप्लिकेशनला घेऊन आम्ही प्रभाग चारला पत्र व्यवहार केला की सदर मृत्यू दाखल्याचा सत्यतेबाबत त्यांनी माहिती कळवायची होती तर प्रभाग चारचे जे अधिकारी आहेत फैस त्यांनी त्याची शहानिशा करून आझादनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी हा तीनशे अठरा चार तीनशे दोन तीनशे छत्तीस तीन तीनशे सदोतीस तीन पाच भारतीय न्याय संहिता या कलमांखाली गुन्हा दाखल झाला मध्ये ज्या इस्माने ऍप्लिकेशन केलेलं होतं त्याच्यामध्ये असं लिहिलं होतं की या दोघांनी सदर दाखला हा बचत गटाचं जे काही कर्ज आहे त्या संदर्भात तो कर्ज माफ करण्यासाठी किंवा त्या कर्जात जे काही कम्पेन्सेशन असेल त्याच्यासाठी त्यांनी तो दाखला बनवलेला होता सदर दाखला गुन्हा दाखल झाल्यानंतर आम्ही दोघंही इसमांना ताब्यात घेतलेला आहे आणि आज त्यांना मालेगाव कोर्टामध्ये हजर केल्यानंतर आम्हाला अकरा मार्चपर्यंत त्यांची पोलीस कस्टडी भेटलेली आहे त्यांची सखोलाशी चौकशी करून त्यांनी तो दाखला कशासाठी काढला त्यांना अजून किती लोकांनी मदत केली आणि तो दाखला त्यांनी कुठे कुठे त्याचा वापर केलेला आहे त्याच्या संदर्भात आम्ही सखोलचा साथ तपास करत आहोत सदर कारवाईमध्ये नाशिक जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सर मालेगावचे नवनिर्वाचित अपर पोलीस अधीक्षक तिगबीर सिंग संधू सर नगर पोलीस स्टेशनचे पी आय घोरपडे साहेब आणि त्यांचं गुन्हे प्रकटीकरणाचं पथक त्याच्यामध्ये साबळे आहेत डोंगरे हिरुडे आणि आजगे यांनी महत्वाची भूमिका निभावलेली आहे हो ज पहिलं नाव आहे मोहम्मद सुफियान मोहम्मद दस्तगीर याच्या नावाने तो जन्मदाख सॉरी मृत्यू दाखला बनलेला आहे आणि तो आपल्या पोलीस कस्टडीमध्ये आहे त्याचा तपास चालू आहे